श्री गणेशाय नमः. गणेश चतुर्थी दिवशी अनेक घरोघरी पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. कारण वर्षातून एकदा आपल्या घरी बाप्पा येतात तर त्यांचं विधिवत पूजन झालंच पाहिजे आणि पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांची आपण आधीच जमवाजमव केली तर ऐनवेळी गडबड होत नाही आणि आपली पूजा पण शांतपणे आणि चांगली होते. आणि पूजा करण्याआधी आपण हे साहित्य जवळ घेऊन बसावे, त्यामुळे पूजा करताना वारंवार उठावं लागत नाही. तर सर्वात पहिलं म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला पार्थिव गणेश मूर्ती घ्यायची आहे. गणेश मूर्ती बाजारातून खरेदी केल्यावर एखाद्या नवीन वस्त्राने किंवा लाल वस्त्राने झाकून आणावी. त्यानंतर गणपतीला अभिषेक करण्यासाठी शुद्ध पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे. त्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर या पाच गोष्टी मिळून पंचामृत तयार करायचं आहे. थोडेसे तांदूळ घेतले आहेत, त्यासोबतच चंदन, हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षता, माचीस, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, गणपतीला जानवे घेतले आहे. कापसाची वस्त्रमाळ घ्यायची आहे, त्यासोबतच धूप, अगरबत्ती, या ठिकाणी मी कापूर घेतला आहे आरतीसाठी. काही वाती लागतील आपल्याला दिव्यासाठी, तर तुम्ही दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालणार असाल तर ते पण घेऊन बसावे. घंटा घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये शंख असेल तर तो पण घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी वेगळं पाणी घ्यायचं आहे. तसेच नैवेद्यासाठी पाच प्रकारची फळं घेतली जातात, तरी पण तुमच्याकडे जी उपलब्ध आहेत ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी आपल्याला नवं कोरं वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. हात पुसण्यासाठी एक नॅपकिन, त्यासोबतच इथे मी तूप घेतलं आहे. प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लागतं. त्यासोबतच अभिषेक करण्यासाठी ताम्हण आणि पळी घ्यायची आहे. इथे काही विड्याचं साहित्य मी घेतलं आहे, त्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं एवढं घेतलं आहे. त्यासोबतच कलशामध्ये टाकण्यासाठी पण आपल्याला एक सुपारी आणि नाणं लागणार आहे. आणि गणपतीचं प्रतीक म्हणून आपल्याला एक सुपारी घ्यायची असते, तर ती मी यामध्येच घेतलेली आहे. तुम्ही या सुपारीऐवजी देवघरातील गणेश मूर्ती घेतली तरी चालेल. या दिवशी मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे आपल्याला नैवेद्यासाठी मोदक घ्यायचे आहेत. पण काही कारणाने तुम्ही बनवले नसतील तर लाडू, पेढे अथवा मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता. पण गणपती बाप्पांना मोदक अतिप्रिय आहेत. पाटाभोवती काढण्यासाठी रांगोळी घेतली आहे. तसेच या ठिकाणी गणपती बाप्पांना सर्वाधिक प्रिय असलेली दुर्वा घ्यायची आहे. तीन पाने असलेली दुर्वा श्रेष्ठ मानली जाते, तर मी एकवीस दुर्वाची अशी पेंडी बांधून घेतली आहे. सोबतच थोडासा आघाडा घेतला आहे. गणपतीला प्रिय असणारं लाल जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. काही विड्याची पानं, गजरा, काही लाल पिवळी फुले, गणपती बाप्पांसाठी फुलांचा हार आणि कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ घेतला आहे.
तसेच एका कलशामध्ये आपल्याला ऐंशी टक्के शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या कलशावरती स्वस्तिक आणि पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तसेच दोन समई घेतले आहेत. समईमध्ये मी तेलवाती घालून घेतलेला आहे. पूजेमध्ये पण समईचा एक मोठा मान असतो. तसेच गणपतीसाठी काही सजावटीचं साहित्य घ्यायचं आहे. तुम्ही अलंकार घालणार असतील तर ते पण घेऊन ठेवू शकता. त्यासोबतच एखादं तुपाचं निरांजन घेऊ शकता. आणि गणपतीसाठी तुम्ही जरी टेबल ठेवला असेल तर त्या टेबलावरती पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यामुळे आपल्याला पाट किंवा चौरंग लागणार आहे. आणि काही जण या पूजेमध्ये पत्री पण ठेवतात. आम्ही आमच्या भागामध्ये नाही ठेवत, फक्त आम्ही हरतालिकेच्या दिवशी पत्री ठेवतो. आणि गणपतीच्या दिवशी जर तुम्ही ठेवणार असाल तर त्यामध्ये मोगरा, माका, बेल, दुर्वा, धोत्रा, तुळस, शमीपत्र, आघाडा, रुई, डाळिंब, कर्दळी एवढ्या पत्री आपल्याला घ्यायच्या आहेत किंवा तुम्हाला ज्या मिळतील त्या घेऊ शकता किंवा पाच प्रकारच्या घेतल्या तरी चालतील. आणि पूजेला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी लागणार आहे. यापैकी एखादं साहित्य कमी जास्त असलं तरीही चालेल, फक्त मनोभावे पूजा करावी, कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आपण अगदी शुद्ध अंतःकरणाने मनापासून केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे आपल्याला उपलब्ध होईल त्या साहित्यामध्ये मनोभावे पूजा करावी. तर गणपती बाप्पांची स्थापना एकदम विधिवत आणि सरळ साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ आहे किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. हेच सर्व साहित्य वापरून मी अत्यंत सोपी पूजा दाखवली आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.